शेतकरी मित्रांनो, शेळी पालनामध्ये विविध प्रकारच्या चाऱ्याची आवश्यकता असते. त्यामध्ये शेळ्यांना झाडपाला खूप आवडीचा असतो. त्यामध्ये आज आपण इथं शेवरीचे बियाणं तयार करत आहोत. तुम्ही बघू शकताय, शेवरीच्या बियाण्याची हार्वेस्टिंग चालू आहे आणि यंदाच्या जून जुलैमध्ये लागवड करण्यासाठी आपण फ्रेश शेवरी बियाणे तयार करत आहोत आणि शेळी पालनामध्ये याची खूप आवश्यकता असते. बघू शकताय तुम्ही इथं फ्रेश बियाणं आपण तयार करत आहोत. पूर्णपणे इथं कटिंग आपण केलेली आहे, बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीत संपूर्ण आपण शेवरीच्या ज्या शेंगा असतात त्या शेंगा कट करून टाकलेल्या आहेत. लवकरात लवकर आपले हे पूर्ण बियाणे तयार होणार आहे आणि यंदाच्या जून जुलैमध्ये जर आपल्याला शेवरी, सुबाभूळ, हदगा, गिरीपुष्प, तुती इत्यादींची लागवड करायची असेल आणि बियाणे मिळत नसेल तर नक्कीच हा रील सेव्ह करून ठेवा, नंबर सेव्ह करून ठेवा. यंदाच्या जून जुलैमध्ये आपल्याला नवीन फ्रेश बियाणे मिळणार आहे. तर कुणाला बियाण्याची आवश्यकता असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, लवकरात लवकर.